प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये शिंदे गटाच्या उमेदवारांना वाढता प्रतिसाद. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा रविवार उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला. रविवारी सुट्टीचा दिवस असल्यानं उमेदवारांनी प्रचारासाठी पूर्ण ताकद लावली होती. नागरिकांची प्रत्यक्ष घरोघरी भेट घेत पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवारांना मतदान करून मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं. प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अ गटातून नयना सुनील भाऊ वाघ, तर शिवसेना शिंदे गटातून ब गटात रमेश धोंगडे, क गटात ज्योती खोले आणि ड गटात सूर्यकांत लवटे हे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन यावेळी नागरिकांना करण्यात आलं. प्रचारादरम्यान नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून उमेदवारांच्या प्रचाराला चांगली दाद मिळत असल्याचं चित्र दिसून येत आहे.
शिवसेनेचे आमचे चारही उमेदवार सूर्यकांतप्पा लवटे, ज्योतिताई खोले, मी स्वतः रमेश धोंगडे आणि आमच्या राष्ट्रवादी महायुतीचे अजितदादा पवार गटाच्या आमच्या नयनाताई वाघ. अत्यंत प्रचारामध्ये आम्ही फिरत असताना नागरिकांचा जो प्रतिसाद आहे, या लाडक्या बहिणींचा जो प्रतिसाद आहे शिंदे साहेबांना, तो सगळा प्रतिसाद बघताना आमचा प्रचाराचा अतिशय उत्साहात आहे. नागरिक बी त्याला चांगला प्रतिसाद देत आहे आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की येत्या पंधरा तारखेला हे मतदार राजा आमचं मतरूपी आशीर्वाद देऊन आम्हाला पुन्हा या महापालिकेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, अशी मी आशा बाळगतो. आणि सर्वांना पुन्हा प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये नागरिकांना विनंती करतो की आपण सुजाण नागरिक आहात, आपलं मत वाया जाऊ देऊ नका. जे लोक आपल्या सुखदुःखात कामं येतात अशांनाच आपण त्या ठिकाणी मतदान करावं, जे आपल्या नेहमी संपर्कात असतात. नवीन येणारा चेहरा त्याला महापालिका समजता समजता पाच वर्षे निघून जातील आणि पुन्हा आपल्याला आपला प्रभाग पाच वर्ष मागे जाऊ देऊ नका, एवढीच कळकळीची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.